अहमदनगर जिल्ह्यातील देवळाली प्रवरा येथील मुस्लिम पंच कमिटीचे अध्यक्षपदी अकिल बाबा बेगूभाई पटेल यांची तर पत्रकार रफीक नूर मोहम्मद शेख यांची कोअर कमिटीच्या अध्यक्षपदी सर्वानुमते निवड करण्यात आली. पुढील पाच वर्षासाठी निवडण्यात आलेल्या मुस्लिम पंच कमिटीचे उपाध्यक्ष आसिफ शहामद शेख व मोहसिन गणीभाई शेख, सचिव मुसा कमरुद्दीन शेख, सह सचिव शोएब राजू शेख तर जनसंपर्क अधिकारी म्हणून अफसर अन्सार शेख व इंजिनियर अझहर इब्राहिम शेख यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. कोअर कमिटी उपाध्यक्षपदी अजीजभाई चंदुलाल शेख तर सदस्य म्हणून मुसा कादर शेख, प्राध्यापक हाजी बशीर, प्राध्यापक आरफान शेख, उमर बेग इनामदार, माजी अध्यक्ष शकील शेख यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. देवळाली प्रवरा शहरातील मुस्लिम समाजाचे अनेक वर्ष प्रलंबित असणारे प्रश्न अग्रक्रमानं सोडवण्यासाठी नूतन कमिटी प्रयत्न करणार असून देवळाली प्रवरा शहरातील सामाजिक बांधिलकी व सामाजिक सलोखा जपण्याचं कार्य नूतन कमिटीचे माध्यमातून करणार असल्याची प्रतिक्रिया पंच कमिटीचे नूतन अध्यक्ष अकिल बाबा पटेल यांनी यावेळी दिली आहे. नूतन पदाधिकाऱ्यांचे विविध व्यक्ती व संस्थांकडून सत्कार करण्यात आला. नवनिर्वाचित पदाधिकारी यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
देवळाली प्रवरा ये शहरातील सर्व मुस्लिमांचं प्रतिनिधित्व करणारी एक मुस्लिम पंच कमिटी आहे. या पंच कमिटीच्या मागील वर्षाच्या कमिटीला सदस्यांना अध्यक्षपदांना सहा वर्षाचा कालावधी पूर्ण झाल्यामुळे आज नवीन कमिटी नेमण्यात आली आहे. त्यामध्ये या कमिटीमध्ये सर्वात जास्त तरुणांना प्राधान्य देण्याचा विचार करून या कमिटीमध्ये जास्तीत जास्त तरुणांना समावेश करून घेतलेला आहे. या कमिटीच्या अध्यक्षपदी आज आमचे स्नेही अकिल बाबा पटेल यांची अध्यक्षपदी तर उपाध्यक्षपदी आसिफ भाई शामदभाई शेख आणि मोहसिन गनीभाई यांची निवड झालेली आहे. तसेच सचिवपदावर आमचे मामा मुस्ताक कमरुद्दीन यांची निवड झालेली आहे. सह सेक्रेटरी म्हणून शोएब राजूभाई यांची निवड झालेली आहे. त्याचप्रमाणे संपर्क प्रमुख म्हणून अफसरभाई शेख आणि अझर शेख यांची नेमणूक झालेली आहे. या सर्वांना मी माझ्या मनापासून शुभेच्छा देतो आणि भविष्यात मुस्लिम समाजाचे प्रतिनिधित्व करताना मुस्लिम समाजाच्या हितासाठी आणि हिंदू मुस्लिम ऐक्याची परंपरा देवळाली शहरात कायम राहण्यासाठी ही कमिटी काम करेल अशी मी या निमित्ताने इच्छा व्यक्त करतो.
आज मुस्लिम समाजाची महत्त्वाची संघटना देवळाली प्रवरा शहरासाठी जे सामाजिक व्यवस्थापनाचं काम करते मुस्लिम पंच कमिटी, याच्या अध्यक्षपदी सर्व समस्त मुस्लिम बांधवांनी महत्त्वाची जबाबदारी माझ्यावरती टाकली.
माझ्यासह उपाध्यक्षपदी मोहसीन गनीभाई शेख व आसिफ शहामदभाई शेख व सचिवपदी आमचे मुश्ताक कमरुद्दीन शेख यांची निवड करण्यात आली. या सहकाऱ्यांसोबत देवळाली प्रवरा शहरामध्ये हिंदू मुस्लिम ऐक्याची परंपरा कायम कायम राहण्यासाठी मी नेहमी प्रयत्नशील असेल व त्याचबरोबर आजपर्यंत समस्त मुस्लिम बांधव देवळाली प्रवरा शहरामध्ये हिंदू मुस्लिम ऐक्याची परंपरा, साई प्रतिष्ठानचे सप्ताह, इतर धार्मिक कोणत्याही कार्यक्रमामध्ये मुस्लिम समाजाचे योगदान देण्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील राहू. भारत देशामध्ये शांतता, अखंडता व समृद्धता कायम नांदो ही अल्लाजवळ प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.